sadhi manas या मालिकेचा आजचा भाग आपण ऐकत आहोत. सत्याने आता 2 लाख रुपये जिंकण्यासाठी 5 दिवस स्पर्धेमध्ये सायकल चालवण्याचं आव्हान स्वीकारलेलं असतं आणि ही स्पर्धा आतापासून चालू झालेली असते. ऊन, वारा, पाऊस ह्या गोष्टीचा कुठलाच विचार न करता सत्याने ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला असतो. तिथले जे आयोजक असतात ते मात्र इथे आता सत्याशी बोलत असतात व स्पर्धा आहे जोखमीची आणि त्याचबरोबर इथे सत्यादाने ती जोखीम पत्करलेली आहे आणि एक नाही तर दीड नाही तर तब्बल 2 लाख रुपये त्यांना 5 दिवसामध्ये जिंकायचे आहेत. ह्या आत्तापर्यंत स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्यांनी फक्त 2 दिवसातच इथे हॉस्पिटल गाठलेलं आहे. मग आता सत्यादा काय करतायत हे आपल्याला पाहायचं आहे. सत्याने आता ह्या स्पर्धेमध्ये तर भाग घेतलेला आहे, पण हे टिकून राहतील का? हे 2 लाख रुपये जिंकून जातील का? 5 दिवस सायकल चालवतील का? ह्या गोष्टी पाहणं खूप इंटरेस्टिंग असतं असं आयोजक इथे बोलत असतात. त्याचबरोबर हे खूप छान अंकरिंग करत असतात. सायकल चालवत असताना सत्याला डिमोटिवेटसुद्धा करतात, तर पुन्हा इथे त्याला ते इथे प्रोत्साहनसुद्धा देत असतात. पण सत्या मात्र त्यांच्या गोष्टीकडे लक्ष देत नसतो. तो विचार करतो, नाही, इथे काही जरी झालं तरीसुद्धा मला ह्यांच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचं नाही आहे, मला हॉस्पिटलमध्ये नाही जायचं आहे आणि मला जिंकायचं असेल ना तर सायकल जी आहे ना ती हळूहळू चालवावी लागणार आहे. जोपर्यंत मी सायकल हळूहळू चालवत नाही ना तोपर्यंत आता इथे सगळ्या गोष्टी मला माझ्या पद्धतीने कराव्या लागणार आहेत असं इथे तो बोलत असतो. त्याचबरोबर ही स्पर्धा खूप जोखमीची आहे असं सुद्धा आयोजक म्हणत असतात. मग सत्यादा तुम्ही ह्या स्पर्धेमध्ये इथे टिकून राहणार का असं विचारल्यानंतर सत्याने त्यांना इशारामध्ये 2 बोटं केलेले असतात आणि तेव्हा आता इथे अँकर म्हणत असतात की बघा, सत्याने आता इथे 2 बोटं दाखवलेले आहेत आणि 2 बोटं दाखवून इथे त्यांनी हे सांगितलेलं आहे की ते ह्या स्पर्धेमध्ये टिकून राहणार आहेत. काही जरी झालं तरीसुद्धा त्यांना ह्या स्पर्धेमध्ये जिंकायचं आहे असं ते बोलत असतात. इकडे आता जो पंकज आहे, पंकजने नथ इथे चोरलेली असते आणि नथ चोरून ती इथे सोनाराकडे गहाण ठेवलेली असते आणि नथ चोरून झाल्यानंतर आता इकडे तो एक गोष्ट करत असतो. त्याच्या मित्राबरोबर हॉटेलमध्ये आलेला असतो आणि हॉटेलमध्ये आल्यानंतर आपलं जे काही बिल आहे म्हणजे पहा ना, हे एवढं सगळं बिल इथे आपल्याला देणं परवडत नाही, पण आपण असे किती दिवस हे सगळं काही करणार आहोत. त्यावर पंकज म्हणत असतो, तुम्ही काळजी करू नका, आम्ही घरातून नथ आणलेली आहे. त्यावर लगेचच त्याचा मित्र म्हणत असतो, आता तुझं ह्या नथीमुळे भागेल बाबा, पण माझं काय आता, मी तर एक गोष्ट करणार आहे. मी तर त्या दिवशी काय केलं माहिती आहे का, माझ्या बायकोच्या पायातलं पैंजण जे आहे ना ते पैंजण घेतलं, ते पैंजण मोडलं आणि त्यावरच माझा खर्च भागवत आहे असा इथे तो मित्र म्हणत असतो. ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर इकडे मात्र आता लगेचच पंकज म्हणत असतो, असं आहे तर मग माझ्याकडे सुद्धा माझ्या बायकोचे पैंजण घरामध्येच आहेत, तसंही पाऊस सुरू असल्यामुळे ती काही पैंजण पायात घालत नाही, मग मला तर आयती संधी इथे मिळत आहे. काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे मी त्या बायकोने दिलेले पैंजण जे आहेत किंवा घरामध्ये जे पैंजण आहेत ना बायकोचे, नेक्स्ट टाईम आता त्याच्यावरच काडी असणार आहे. आता ही नथ तशी मला किती दिवस पुरणार आहे, एकदा का ही नथ मी मोडली आणि त्याचबरोबर ह्या नथीचे एवढे पैसे येणार आहेत का की मी बसून खाणार आहे नाही ना. खरं तर असं वाटतंय की असा हवेत हात फिरवावा आणि असे हातामध्ये हवेत हात फिरवल्यानंतर चांगले लाख 2 लाख रुपये तरी इथे हातामध्ये यावेत आणि आपण इथे मालामाल व्हावं असं इथे आता पंकज बोलत असतो. आणि त्याचबरोबर आपल्याला छान एन्जॉयसुद्धा करता येईल अशासुद्धा गोष्टी इथे ते बोलत असतात. इकडे सत्या आता जवळपास बराच वेळ उलटून गेलेला असतो आणि बराच वेळ उलटून गेल्यानंतर तो छान पद्धतीने इथे सायकल चालवायला त्याने सुरुवात केलेली असते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ती आता सत्याला त्या सगळ्या गोष्टी आठवत असतात, कशा पद्धतीने इथे आता त्याने ते पैसे जमा केले होते आणि त्याने ते सगळे पैसे जमा केल्यानंतर त्याला आता जवळपास 1.5-2 लाखाची गरज होती, कारण मीराचं स्वप्न आणि त्याचसोबत तिला बनवायचं जे मंगळसूत्र आहे ते सगळं काही इथे त्याला बनवायचं असतं आणि त्यामुळे इथे त्याला त्या सगळा काही प्रसंग आठवत असतो. आता इथे अँकरवाले म्हणत असतात की फक्त काही मिनिटे किंवा काही तास इथे सायकल चालवायची नाही, तर जवळपास तब्बल इथे 5 दिवस इथे सायकल चालवायची आहे. आणि कसे इथे आता सत्या टिकून राहतील. सत्यजितने तर हे आव्हान स्वीकारलेलं आहे, तुम्हा सगळ्यांचा त्यांना पाठिंबा असणं खूप गरजेचं आहे. पण त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे काही जरी झालं ना तरीसुद्धा हे सगळं असं होऊ शकतं का असा सुद्धा विचार आता इथे ती लोकं करत असतात. त्याचबरोबर सत्या म्हणत असतो की नाही, ह्या लोकांचं बोलणं मला इथे ऐकून चालणार नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे मला ही सायकल व्यवस्थित चालवली पाहिजे. आणि मी एक काम करतो आता ना, ही जी सायकल आहे ना ती फास्टमध्ये नाही चालवत, एक काम करतो मी ही सायकल जरा हळूहळू चालवण्याचा प्रयत्न करतो. एकदा का हळूहळू सायकल चालवायला सुरुवात केली तर मग मी लवकर दमायचंसुद्धा नाही आहे आणि त्याचसोबत मला ही सायकल एक नाही 2 दिवस नाही तर तब्बल 5 दिवस चालवायची आहे. धूमकेतूचं मला माझ्या स्वप्न पूर्ण करायचं आहे असा धूमकेतूचा विचार करत असतानाच त्याला त्या ग्राउंडच्या तिथे धूमकेतू दिसत असते आणि तेव्हा तो लगेचच इथे म्हणत असतो, अगं धूमकेतू तू इथे कशी आणि तेव्हा खरंच तू इथे आलेली आहेस? त्यावर ती म्हणत असते, हो मी इथे आलेलीच आहे ना, मग तुम्ही माझ्यासाठी एवढं करायला लागलेला आहात तर मी तुम्हाला सपोर्ट करायला येऊ नको का? आणि तुम्ही एवढी सगळी मोठी जोखीम का बरं स्वीकारलेली आहे, का बरं पत्करलेली आहे, असं मीरा इथे बोलत असते. त्यावर सत्या तिला म्हणत असतो, अगं का म्हणजे मला तुझं स्वप्न पूर्ण करायचं आहे, तुझ्या गळ्यामध्ये दुसऱ्यापर्यंत मला मंगळसूत्र घालायचं आहे. एकदा का तुझ्या गळ्यामध्ये मी मंगळसूत्र घातलं की मग बघ, आणि त्यासोबत मला तुला काम नाही आहे ना, सगळेजण तुला कामावरून हिनवतायत ना, मग मला एकदा का तुला काहीतरी दुकान वगैरे टाकून दिलं की मग माझी सगळी स्वप्न इथे पूर्ण होणार आहेत, असं आता सत्या ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलतो. सत्याने ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आता मात्र मीराला भरून आलेलं असतं आणि ती म्हणत असते, हे सगळं इथे तुम्ही माझ्यासाठी करत आहात असं म्हटल्यानंतर सत्या म्हणत असतो, हो फक्त आणि फक्त हे सगळं काही मी इथे तुझ्यासाठी, तुझ्या आनंदासाठी हे सगळं करत आहे. आणि तेव्हा मीरा म्हणत असते, अहो पण एवढं सगळं करण्याची काय गरज होती? त्यावरच आता इकडे मीरा हे सगळं काही बोलल्यानंतर जो सत्या आहे तो बोलत असतो, तुला माहिती का धूमकेतू, इथे ना जे मार्केटमध्ये वेगवेगळे फुलं मिळतात ते फुले सगळे मी तुझ्या इथे शॉपमध्ये ठेवणार आहे.
आणि मग बघ तुला कसं आणि कोण कधी काय बोलतंय ते, तुला कसं आणि कोण कधी काहीच बोलू शकणार नाही, ही गोष्ट मात्र तेवढीच लक्षात ठेव आणि तेवढीच महत्त्वाची आहे. काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे माझी धूमकेतू जी आहे ना ती एक नंबर असणार आहे आणि त्यासोबत इथे तुझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा सत्या काहीही करू शकतो. पण आता मीरा म्हणत असते, अहो पण तुम्ही मला ह्या गोष्टी का बरं सांगून आला नाही येत आणि सांगायला हव्या होत्या ना, मी तुम्हाला इथे प्रोत्साहन देण्यासाठी आले असते ना. त्यावरच सत्या म्हणत असतो, अगं ते सगळं काही ठीक आहे, पण सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट म्हणजेच की मला सांग, मी जर ह्या सगळ्या गोष्टी इथे तुला जर सांगून आलो असतो किंवा ह्या सगळ्या गोष्टी तुला जर माहिती असत्या तर तू मला इथे येऊ दिलं असतंस का? नसतं येऊ दिलंस ना. आणि म्हणूनच मी इथे तुला ह्या सगळ्या गोष्टी इथे सांगून नाही आलो, असं आता इथे जो सत्या आहे तो इथे मीराला सांगत असतो. आणि तेव्हा मीरा म्हणत असते, अहो पण तुम्हाला एवढं सगळं करण्याची काय गरज होती? पण तरीसुद्धा सत्या म्हणत असतो, नाही, तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासाठी मी काहीही करू शकतो, असं म्हणता क्षणी आता इथे मीरा लाजलेली असते आणि मीरा हसतसुद्धा असते. मीराचं हे लाजलेलं रूप पाहिल्यानंतर सत्या विचार करत असतो की नाही, माझी धूमकेतू किती क्यूट दिसत आहे. तर इकडे लगेचच अनाऊन्समेंट होत असते आणि अनाऊन्समेंट झाल्यानंतर सत्या त्याच्या त्याच्या स्वप्नातून इथे परत येतो. आता सत्या त्याच्या त्याच्या स्वप्नातून इथे परत आल्यानंतर लगेचच तो भानावर येतो आणि पुन्हा नव्या जोमाने नव्या उमेदीने पुन्हा एकदा तो इथे सायकल चालवायला सुरुवात करत असतो. पुन्हा नव्या जोमाने आणि पुन्हा नव्या उमेदीने इथे त्याने सायकल चालवायला सुरुवात केल्यानंतर आता इकडे मात्र तो विचार करत असतो, म्हणजे हे मला स्वप्न पडलं होतं, अच्छा असू देत, स्वप्न तर स्वप्न, त्यांना कुठे काय फरक पडतोय, इथे शेवटी मला स्वप्न पूर्ण करायचं आहे आणि मला काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे माझ्या धूमकेतूचं हे सगळं स्वप्न इथे पूर्ण करायचं आहे, असा सुद्धा आता इथे जो सत्या आहे तो इथे विचार करत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टींचा इथे सत्याने विचार केल्यानंतर पुन्हा एकदा तो नव्याने आणि पुन्हा जोमाने इथे तो सायकल चालवायला सुरुवात करत असतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की प्रेक्षकांनो, इथे आता जी मीरा आहे, मीराला खूप जास्त अस्वस्थ वाटत असतं. ती विचार करत असते की नाही, मला असं का वाटायला लागलेलं आहे की हे नक्कीच कुठल्या तरी संकटामध्ये असतील आणि मला असं का वाटतंय की मला ह्यांची मदत करण्याची गरज आहे. हे लास्ट टाईमसुद्धा जेव्हा गेले होते तेव्हासुद्धा हे बऱ्याच गोष्टी इथे सांगून गेले नव्हते आणि आत्तासुद्धा जेव्हा हे गेलेले आहे तेव्हासुद्धा ह्यांनी बऱ्याच गोष्टी इथे मला सांगितल्या नाही आहेत, का का असं केलेलं आहे ह्यांनी, ह्या सगळ्या गोष्टी मीरा इथे बोलत असते. त्याचबरोबर इथे देवा परमेश्वरा ह्यांचं रक्षण कर, ह्यांच्यावर कुठलं संकट वगैरे इथे येऊ देऊ नकोस, असं इथे आता मीरा बोलत असते. आता मीराने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर इकडे मात्र आजी आलेल्या असतात आणि आजी इथे आल्यानंतर त्यांच्या मनामध्ये विचार असतो की नाही नाही, ही पोरगी खूपच जास्त खचलेली आहे, काय गरज होती सत्याला इथे नुसता फोन करून सांगायचं की मी 5 दिवस येणार नाही म्हणून, ह्यानं सगळं काही तिला डिटेलमध्ये सांगायला पाहिजे होतं ना. नाही नाही, आता काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्या पोरीला इथे मला सावरावं लागणार आहे, काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्या पोरीची मला इथे साथ द्यावी लागणार आहे, असं आता इथे आजी विचार करत असतात. आणि तेव्हा मीरा म्हणत असते, देवा हे कुठल्या संकटामध्ये नसतील ना याची मला खात्री दे आणि जिथे कुठे असतील तिथे ते सुरक्षित असू दे, माझं मन मला खूप जास्त खायला लागलेलं आहे.
तेव्हा आजी तिथे येतात आणि आजी तिथे आल्यानंतर मीराला म्हणत असतात, अगं काय गं मीरा, काय करतेस आणि सगळं काही ठीक तर आहे ना? त्यावर मीरा म्हणत असते, आजी तुम्ही बघा ना, मला खूप जास्त काळजी वाटते आणि आता तर मला उचक्यासुद्धा लागायला लागलेल्या आहेत. त्यावर आजी म्हणत असतात, अगं उचक्या लागणं साहजिकच आहे, माझा सत्या एवढा गोडच आहे की त्याच्या उचक्या लागणं अगदीच साहजिक आहे, तू नको एवढा सगळा विचार करूस, असं आजी म्हणत असतात. आणि तेव्हा इथे आता त्या म्हणत असतात, अगं मी जेव्हा एकटी गावाला असते ना, आता गावाला असल्यावर सुद्धा मला सत्याची आठवण येतेच ना आणि सत्याची आठवण आल्यावर मला सुद्धा उचक्या लागतातच ना. पण आता मीरा म्हणत असते, अहो आजी ते सगळं ठीक आहे, पण इथे मी साखर खाल्ली, पाणी प्यायले, पण तरीसुद्धा माझ्या उचक्या काही थांबत नाही आहेत. त्यावर आजी म्हणत असतात, अगं हो मीरा, माझ्यासोबत सुद्धा सेम असंच होतं बघ. आता सत्या एवढा गोड आहे आणि सत्या एवढा गोड असल्या कारणाने इथे तुझी तो आठवण काढत असेल आणि तुला सुद्धा त्याची आठवण येणं साहजिकच आहे की नाही, तू नको बरं काळजी करूस. इकडे आता मीरा म्हणत असते, पण आजी खरंच सांगू का, मला खूप भीती वाटायला लागलेली आहे बघा. असं म्हटल्यानंतर लगेचच आता आजी मीराचा हात पकडतात आणि आजीने मीराचा हात पकडल्यानंतर त्या तिला एका बाजूला घेऊन जातात, डायनिंग टेबलवरती बसवतात आणि म्हणत असतात, बास झालं आता, शांत बस बरं, हे घे पाणी घे आणि अगोदर हे सगळं मनात जे काही आलेलं आहे ना ते सगळं इथे तू काढून टाक. त्यावर मीरा म्हणत असते, पण आजी मी हे सगळं कसं काढून टाकणार आहे, ते शक्यच नाही आहे, कारण तुम्ही बघा ना इथे हे जाऊन एवढा वेळ झालेला आहे आणि हे जाऊन एवढा वेळ झालेला आहे तरीसुद्धा सदानंतर एक फोनसुद्धा नाही, फक्त साधं एक फोन करून सांगितलेला आहे की मी 5 दिवस इथे येणार नाही म्हणून. मग मला सांगा हे 5 दिवस कुठे आहेत, काय आहेत, त्याचबरोबर कुठल्या संकटामध्ये तर नाही आहेत ना, हे सगळं मला कसं समजणार आहे. आणि तुम्हाला सांगू का एक गोष्ट, लास्ट टाईम जेव्हा इथे हे गेले होते ना आणि लास्ट टाईम जेव्हा इथे हे गेले होते तेव्हासुद्धा सेम असंच झालं होतं, तेव्हासुद्धा असेच कुठल्या तरी संकटामध्ये होते आणि आत्तासुद्धा हे असे गेलेले आहेत ना, त्यामुळे मला आता खूपच जास्त इथे टेन्शन आलेलं आहे. असं वाटत आहे की आता हे सगळं काही व्यवस्थित असावं, हे सुखरूप असावेत. त्यावर आजी तिला समजून सांगण्याचं काम करत असतात. त्या म्हणत असतात, हे बघ गं मीरा, तू जरा शांत बसणार आहेस का, तू ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आणू नकोस आणि जर तू ह्या सगळ्या गोष्टींचा इथे सतत सतत विचार करत राहिलीस तर मग सतत तुझ्या मनामध्ये हे एक ना अनेक विचारसुद्धा इथे येतील आणि तू ह्या सगळ्या गोष्टी आता झिडकारून टाक बरं. सत्यावर तुझा विश्वास नाही आहे का आणि तो काहीच नाही करणार आहे, तो सुखरूप असेल. तेव्हा मीरा म्हणत असते, मला त्यांच्यावर स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे, पण स्वतःपेक्षा जास्त विश्वास असून सुद्धा काय उपयोग आहे आजी. त्यावर आता मीरा एवढी खचलेली आहे ही गोष्ट मात्र इथे आता आजी पाहतात आणि आजींनी ही सगळी गोष्ट इथे पाहिल्यानंतर त्या विचार करत असतात, नाही काही जरी झालं तरीसुद्धा ह्या पोरीला मलाच आधार द्यावा लागणार आहे, काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्या पोरीची मला समजूत घालावी लागणार आहे, हिच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं लागणार आहे. हा सत्या पण ना. तेव्हाच तिथे आता निरूपा येत असते. निरूपा आल्याबरोबर लगेचच ती फणा काढायला सुरुवात करत असते. ती म्हणत असते, हो कसा येणार आहे तो, तो तर माझी एवढी मोठी नथ चोरून गेलेला आहे ना, जोपर्यंत तो नथेचे पैसे सगळे खर्च करून येत नाही तोपर्यंत तो काही घरी येत नाही, असं आता निरूपा बोलत असते. त्यावरच आजी म्हणत असतात, हे बघ, बिनबुडाचे आरोप केलेस तर इथे तू तोंडावर पडतेस हे तुला माहिती आहे ना, आणि पडलेली सुद्धा आहेस, तरीसुद्धा तू असं का बोलत आहेस? त्यावर लगेचच निरूपा म्हणत असते, होऊ देत ना मग सगळं काही खऱ्याचं खरं आणि खोट्याचं खोटं, घ्या ना मग त्याला बोलवून इथे, त्यानेच माझी नथ चोरलेली आहे आणि तो गायब झालेला आहे. असं म्हटल्यानंतर आता तिथे सुधाकर आलेले असतात. सुधाकर तिथे आल्याबरोबरच ते म्हणत असतात, काय चाललेलं आहे निरूपा, तू एवढं कसं काय बोलू शकतेस आणि ते सुद्धा सत्या बाबतीत. त्यावर लगेचच आता इकडे निरूपा म्हणत असते, नाही मी काही एक खोटं बोलत नाहीये, माझी नथ गायब आहे. आणि तेव्हा इथे ते बोलत असतात, नथ गायब आहे आणि तुझ्याकडे कुठली नथ आली होती? आणि तेव्हा इथे निरूपा म्हणत असते, ती नथ जी आहे ना ती इथे माझ्या आईने मला माझ्या लग्नात दिली होती आणि ती नथ इथे हरवलेली आहे. आणि तेव्हा इथे त्या तुमचा आणि तुमच्या नथीचा इथे काही एक संबंध नाही असं निरूपा बोलते. असं बोलल्यानंतर आता इकडे मात्र ती म्हणत असते, काही जरी झालं ना, जर मला नथ मिळाली नाही तर मी लगेचच पोलिसात जाणार आहे आणि पोलीस कंप्लेंट करणार आहे. त्यावरच सुधाकर म्हणत असतात, निरूपा तुला एक गोष्ट सांगू का, माझा सत्यावरती पूर्ण विश्वास आहे, काही जरी झालेलं असलं तरीसुद्धा इथे त्याने चोरी केली नाही आहे आणि तुझी नथ वगैरे तर हे मुळात चोरलंच नाही आहे. त्यावर लगेचच आता इकडे मीरा बोलत असते, ती म्हणत असते, अहो तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का की हे सगळं कोण करत असतं आणि जो मुलगा इथे पूर्ण घराला सांभाळण्याचं काम करतो, पूर्ण घर सांभाळतो, त्याच्यावर असे आरोप करताय तुम्ही. तेवढ्यातच तिथे आता पंकज आणि त्याबरोबर देविका आलेली असते. देविका आल्याबरोबर म्हणते, काय हो झालं आई, आत्तापर्यंत तुमची नथ सापडली नाही आहे का? त्यावर लगेचच आता इकडे निरूपा म्हणत असते, हो ना, बघ ना, आत्तापर्यंत नथ सापडली नाही आणि कशी सापडेल, ज्याने नथ चोरलेली आहे ना तो आत्तापर्यंत घरीच कुठे आलेला आहे, नाही आला ना तो घरी. तेव्हा इथे मीरा म्हणत असते, बाद झालं सासूबाई, खूप आरोप करताय तुम्ही माझ्या नवऱ्यावरती, अहो तो तुमचा मुलगा आहे, जरा तरी विश्वास ठेवायला शिका ना. इथे जो चोरी करतोय त्याच्यावर संशयसुद्धा घेत नाही किंवा त्याला काही प्रश्नसुद्धा विचारत नाही आहेत, पण तुम्ही माझ्या नवऱ्यावरती सतत आरोप करताय, सतत त्याच्यावरती संशय घेताय, प्लीज असं काही एक करू नका आणि मी माझ्या नवऱ्याबद्दल बोललेला एकही शब्द इथे ऐकून वगैरे घेणार नाही, असं सुद्धा इथे मीरा म्हणत असते. आता मीरा ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर निरूपा तिच्याकडे पाहतच राहते, पण निरूपा मात्र हार मानत नाही. ती इथे म्हणत असते, नाही काही जरी झालं ना तरीसुद्धा एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काही जरी झालं तरीसुद्धा जोपर्यंत इथे माझी नथ मिळत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही आणि काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे मी पोलिसात जाणार आणि पोलीस कंप्लेंट करणारच, असं निरूपा इथे बोलत असते. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आता मीराला तर खूपच मोठा धक्का बसलेला असतो, कारण आता इकडे मीरा म्हणत असते, तुम्हाला जे काही करायचं आहे ना ते करा, मला माझ्या नवऱ्यावर पूर्ण विश्वास आहे, इथे मुलगा घरी नाही आहे, ती काळजी करण्यापेक्षा सोडून इथे नाही नाही त्या गोष्टी तुमच्या बऱ्या मनामध्ये येत आहेत, असं सुद्धा मीरा आता इथे बोलत असते.
मीरा खंबीरपणे इथे या सगळ्या गोष्टी बोलताना आजी मात्र तिला सपोर्ट करत असतात, कारण आजीच्या इथे तालमीत आता मीरा छान अशी तयार होत असते. काही जरी झालं तरीसुद्धा आजीने इथे तिला छान तयार केलेलं असतं आणि प्रत्येक वेळी इथे ऐकून न घेता सडेतोड उत्तर दे आणि सगळ्या काही गोष्टी तू इथे सहन करू नकोस असं सुद्धा आजीने इथे सांगितलेलं असतं. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग जर पाहायचा असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आता इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जो सत्या आहे तो इकडे सायकल चालवत असतो, तर मीरा इकडे सत्याचं स्वप्न पडत असतं. सत्याला पाणी हवं असतं आणि त्यावेळेस त्याला पाणी देण्यासाठी तिथे कोणीच नसतं आणि तेव्हा त्याच्याकडून एक बॉटल जी आहे ती खाली पडते आणि तेव्हा इकडे मीरासुद्धा झोपेतून उठलेली असते आणि तेव्हा आजीला ती म्हणत असते, मला असं का वाटतंय की नक्कीच माझ्यासोबत काहीतरी विचित्र होणार आहे, मला असं का वाटतंय की नक्कीच ह्यांच्यासोबत काहीतरी विचित्र होतंय आणि ह्यांना आत्ता ह्या क्षणाला माझी सगळ्यात जास्त गरज आहे असं मीरा बोलत असते. ह्या सगळ्या गोष्टी आजीने ऐकल्यानंतर मात्र आता आजींनासुद्धा सत्याची थोडीशी काळजी वाटत असते. तर प्रेक्षकांनो, पाहत रहा sadhi manas या मालिकेचे असे छान छान भाग. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.